आज यातनं एक संदेश निश्चितपणे जातो आहे या देशामध्ये महिमा मंडल होईल तर ते छत्रपती शिवरायांच्या मंदिराचं होईल औरंगजेबाच्या कबरीचं होणार नाही हे देखील या निमित्ताने लक्षात घेतलं पाहिजे आज हे ठीक आहे खरं म्हणजे त्या औरंगेची कबर कशाला हवी परंतु आपल्याला देखील कल्पना आहे एसआय त्याला पन्नास वर्षापूर्वी संरक्षित म्हणून अशा प्रकारचं त्या ठिकाणी स्थळ म्हणून घोषित केलेलं आहे आणि म्हणून त्याचं संरक्षण देखील करायची जबाबदारी ही राज्य सरकारवर आणि केंद्र सरकारवर येऊन पडलेली आहे काय दुर्दैव आहे ज्या औरंग्याने आमच्या हजारो लोकांना मारलं त्याच्याच कबरीचं संरक्षण आम्हाला करावं लागतं पण एक वचन तुम्हाला निश्चितपणे देतो काहीही झालं तरी या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या कबरीचं महिमा मंडन होऊ देणार नाही त्याचं उदात्तीकरण होऊ देणार नाही त्याचं उदात्तीकरण करण्याचा कोणी प्रयत्न केला तर तो प्रयत्न त्याच ठिकाणी चिरडून टाकण्याचं काम था था चार चार या आम्ही केल्याशिवाय राहणार नाही हे वचन छत्रपती शिवरायांच्या या मंदिराच्या समोर आपल्या सर्वांना मी देतो आज यातून एक संदेश निश्चितपणे जातो आहे की या देशामध्ये महिमा मंडल होईल तर ते छत्रपती शिवरायांच्या मंदिराचं होईल औरंगजेबाच्या कबरीचं होणार नाही हे देखील या निमित्ताने लक्षात घेतलं पाहिजे आज हे ठीक आहे खरं म्हणजे त्या औरंग्याची कबर कशाला हवी परंतु आपल्याला देखील कल्पना आहे की एसआयनी त्याला पन्नास वर्षापूर्वी संरक्षित म्हणून अशा प्रकारचं त्या ठिकाणी स्थळ म्हणून घोषित केलेलं आहे आणि म्हणून त्याचं संरक्षण देखील करायची जबाबदारी ही राज्य सरकारवर आणि केंद्र सरकारवर येऊन पडलेली आहे काय दुर्दैव आहे ज्या औरंग्याने आमच्या हजारो लोकांना मारलं त्याच्याच कबरीचं संरक्षण आम्हाला करावं लागतं पण एक वचन तुम्हाला निश्चितपणे देतो काहीही झालं तरी या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या कबरीचं महिमा होऊ देणार नाही त्याचं उदात्तीकरण होऊ देणार नाही त्याचं उदात्तीकरण करण्याचा कोणी प्रयत्न केला तर तो प्रयत्न त्या ठिकाणी चिरडून टाकण्याचं काम या आम्ही केल्याशिवाय राहणार नाही हे वचन छत्रपती शिवरायांच्या या मंदिराच्या समोर आपल्या सर्वांना मी देतो